नमस्कार आपण सर्वजण एका शॉर्ट नोटीस वरती सर्वजण इथं उपस्थित झाला मुख्य आजची पत्रकार परिषद घेण्यामागचं मुख्य कारण आहे की येऊ घातलेल्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका आणि त्या निवडणुकीचा जो श्वास असतो कुठल्याही निवडणुकीचा जो महत्वाचा जो श्वास असतो तो म्हणजे असतो मतदार याद्या या मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचे तीन महिन्यापासून देश पातळीवरती किंवा राज्य पातळीवरती सगळे दाखले आपण सर्वजण पाहतात आज मी जे तुमच्या समोर ठेवणार आहे ते त्याच अनुषंगाने काही गोष्टी मी तुमच्या समोर मांडणार आहे त्या दृष्टीने आपल्या सर्वांना इथं आमंत्रित केलेलं आहे या संपूर्ण कडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास साडेपाच लाख हे मतदार आहेत आणि या साडेपाच लाख मतदारांपैकी चोपन्न हजार हे दुबार आणि अशा व्यक्ती आहेत की ज्या कोणी ओळखू शकणार नाही म्हणजे कुठलाही प्रांत असो कुठल्याही जाती धर्माचा असो किंवा कुठल्याही जगातील पाठीवरती कुठेही राहणारा व्यक्ती असो की त्याचं नाव अध्यक्षर आणि आडनाव हे कधीच असं असू शकत नाही ह्याचा ठाम विश्वास मला आहे तर त्या अनुषंगाने आपल्याला बोलवणं केलेलं आहे प्रत्येक उमेदवार आपला परफॉर्मन्स बेस देण्यासाठी पूर्णतः प्रयत्न करत असतो परंतु यश अपयश हे निवडणुकीमध्ये ठरलेलं असत चुकीच्या पद्धतीने मतदार याद्यांमध्ये घोळ करून एखाद्या उमेदवाराला निवडणुकी पूर्वीच पराजित करणं हे लोकशाहीसाठी घातक आहे असं माझं स्पष्ट मत आहे प्रिंट ज्या मतदार याद्या आहेत या सर्व पत्रकार बांधवांना मी देईलच परंतु दाखवायला तुम्हाला सर्वांना सोपं जाईल या दृष्टीने काही गोष्टी मी तुमच्या समोर मांडतोय ही आत्ताची झालेली विधानसभेची तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की आताची जे काही प्रभाग ज्या काही मतदार याद्या आहेत त्या अजून तयार झालेल्या नाहीये परंतु ही विधानसभेची मतदार यादी मी तुम्हाला दाखवतोय आपण सर्वांनी या सगळ्या गोष्टीकडे व्यवस्थित लक्ष द्यावं ही आत्ताची झालेली विधानसभा मतदारसंघाची यादी आहे याच्यामध्ये जर तुम्ही मतदाराचं नाव वाचलंत पहिलंच नाव तर त्याचं नाव आहे ज च ड त्याच्यानंतरचा दुसरा मतदार आहे च ज नंतर म ज अशी ही संपूर्ण स्क्रोल केले तर हे सगळेच मतदारांची नावं अशा पद्धतीने आहेत आता आपल्या सर्वांना हे समजू शकतं की जगामध्ये असे कुठले आई वडील जन्माला आले नसतील की ज्यांनी आपल्या मुलाची नावं ज च ड क, क, क म, म र अशा र, प्रकारे ठेवली असतील आणि ही याद्यांमध्ये असणारी ही नावं आहेत आता ही नावांची संख्या किती असेल तर ठीक आहे बाबा एक पाचशे पन्नास शंभर साडेपाच लाखामध्ये इतकी मोठी नावं ही आरामात दडून जातात समजून येत नाही परंतु साडेपाच लाख मतदार यादीमध्ये दहा टक्के म्हणजे जवळपास चोपन्न हजार ही नावं आहेत याच्यामध्ये काही दुबार आहेत तेही मी तुम्हाला दाखवतो बरं दुबार एखाद्या व्यक्तीचं नाव किती वेळा असणं हे अपेक्षित आहे अगदी बाबा एक अधिकाऱ्याकडनं चूक होऊ शकते एकाचं नाव दोनदा लागू शकतं बर जर ते दोनदा लागत असेल तर त्याचा युपी आयडी म्हणजे जो आपण मतदार आय डी म्हणतो हा वेगवेगळा कसा असू शकतो निवडणूक करताना किंवा एखादा मतदार आपलं मत नोंदवताना आपला जो मतदार आय डी असतो त्याच्या नावावरती हा एकच निघतो कारण त्याचा फोटो स्कॅन होत असतो तो, तो कार्ड स्कॅन होत असतो आता इथं जर तुम्ही पाहिलं तर इथं वरती तुम्ही वाचाल की आबा तुकाराम पवार ही व्यक्ती आहे याचा कार्ड नंबर आहे यूव्ही पी सेव्हन फाय थ्री एट सिक्स आणि त्याच्याच खाली पुन्हा त्याच नावाचा सेम व्यक्ती आहे आबा तुकाराम पवार आणि याच यू पी व्ही एट वन फोर एट नाईन फोर एट म्हणजे आय डी हे वेगवेगळे हा संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमधला हा भाग आहे या याद्या आता ज्या काही संपूर्ण निवडणूक आयोग जे सांगतोय किंवा जे कोर्टामध्ये जाऊन सांगणार आहे आहे की आम्हाला या याद्या सर्व शुद्धी करायच्या शुद्धीकरण करून घ्यायच्या तर त्यापूर्वी तत्पूर्वी ह्या सगळ्या गोष्टींवरती सुद्धा त्यांनी बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे या उपर पुढे जाऊन तुम्हाला एक है कि मी धक्कादायक गोष्ट दाखवतोय की अब्दुल अदम शेख हे नाव तुम्ही इथं झुन करून दाखवलं तर बरं होईल या व्यक्तीच एकाच मतदार यादीमध्ये म्हणजे मी समजू शकतो की एखादा व्यक्ती पुण्यामध्ये सुद्धा मतदान करतो मुंबईला सुद्धा करू शकतो किंवा त्याचं मूळ गाव जर सातारा असेल कोकण असेल त्या ठिकाणी त्याचं कदाचित यादीमध्ये नाव राहू शकतं परंतु हा एकच व्यक्ती एकाच मतदार संघामध्ये सतरा वेळा नाव त्याचं या यादीमध्ये आलेलं आहे हे कसं शक्य आहे एवढी मोठी चूक तर मतदार यादीमध्ये होऊ शकत नाही आणि प्रत्येक युपीक आय हे प्रत्येक त्या व्यक्तीचे वेगवेगळे म्हणजे हा एक व्यक्ती सतरा मतदान कार्ड कॅरी करून मतदान करतोय म्हणजे याच्यामध्ये बोगस मतदान झाल्याची शक्यता जास्त आहे आता यापैकी किती जण विधानसभेला मतदानासाठी गेलेत मला तर नक्की खात्री आहे की यापैकी कोणी गेलेलं नसणार आहे कारण कुठल्याही मतदान केंद्रावरती जेव्हा तुम्ही गेला तर प्रत्येक पक्षाचा एक बूथ एजंट तिथे बसलेला असतो तिथे निवडणूक अधिकारी असतो या सगळ्यांच्या गोष्टींच्या किंवा डोळ्यासमोर ही बाब उघड होऊ शकते की असा ज च क क ड ड नावाचा व्यक्ती कोणी अस्तित्वात असू शकत नाही तरी सुद्धा ही नावं मतदार यादीमध्ये करतात काय घाई गडबडीमध्ये तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की जे आता सिद्ध ही जाले की आता सिद्धही झालंय की लोकसभा आणि विधानसभा या दोन मत झालेल्या निवडणुकांमध्ये चार महिन्यांचं जवळपास या चार महिन्यांच्या अंतरामध्ये शहाण्णव लाख महाराष्ट्रामध्ये फक्त नावं वाढलेली आहेत मतदारांची यादीमध्ये त्यापैकी ही या अशा पद्धतीने वाढवलीत का ही माझी मोठी शंका आहे आणि मी ह्या संपूर्ण ही यादी तुम्हाला जी दाखवतोय ती खडकवासला विधानसभा मतदार संघाची यादी दाखवतोय त्याचं कारण अस आहे की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा खडकवासला विधानसभा मतदारसंघाचा कार्याध्यक्ष आहे माझ्यावरती या मतदारसंघाची नक्कीच निवडणुकीची आहे आणि मी स्वतः एक वैयक्तिक उद्याचा उमेदवार सुद्धा इच्छुक आहे उद्या निवडणुकीला सामोरं जाताना अशा गोष्टी जर समोर येत असतील तर आत्ताच आपल्या माध्यमांपासून या सर्व लोकांना किंवा या निवडणूक अधिकाऱ्यांना किंवा निर्णायक भूमिका याच्यामध्ये घेणारे सर्व जे याला संलग्न आहेत यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचली तुमच्या मार्फत पोचणं गरजेचं आहे की असे सुद्धा घोळ आपल्या मतदार यादीमध्ये आहेत आणि याच शुद्धीकरण त्वरेने करणं गरजेचं आहे कारण आम्ही लोक दहा दहा वर्ष समाजसेवेमध्ये काम करतो लोकांच्या अडी अडचणीला धावून जातो रात्री अपरात्री आम्ही त्यांच्या न पाहता त्यांच्यासाठी धावून जातो आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर फक्त ह्याच गोष्टी करून एखादा उमेदवार जर निवडणूक जिंकणार असेल तर आमच्या कष्टाला फळ येत नाही आणि लोक सुद्धा वैयक्तिक सांगतात की हा व्यक्ती आम्हाला निवडून आणायचा होता परंतु बाबा नशीब खराब होतं किंवा काही इतर येतं नैराश्यही उमेदवाराला तितकंच येतं जर कष्ट तेवढे त्याचे असतील त्यांनी तेवढी घेतली मेहनत त्या एवढ्या दिवसांमध्ये असेल तर नक्कीच त्या समाजसेवेपासून किंवा त्या कामापासून त्याला रोखलं जातं ह्या गोष्टीचं नैराश्य सुद्धा त्याच्या मनामध्ये खूप येतं आणि आता तुम्ही पाहत असत की संपूर्ण महाराष्ट्र मी काही प्रवक्त कुठल्या पक्षाचा नाहीये परंतु जी काही भाषा वापरली जाते जे काही बोललं जातं किंवा जे काही इतर गोष्टी सगळे चालतात त्याच्यावरनं हे उद्दामपणा येतो कशामुळे तर या गोष्टींमुळे कारण कॉन्फिडन्स आहे की आपण निवडणुका हारूच शकत नाही तर या आपल्या या निवडणूक आयोग असतील त्याचे निवडणूक निर्णायक अधिकारी असतील किंवा आता जे काही जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा त्याच्यामध्ये असणारे सर्व संलग्न जे घटक असतील आयुक्त साहेब असतील या सर्वांना माझी आपल्या मार्फत कळकळीची विनंती आहे जर त्यांनी या गोष्टीसाठी मी तर तक्रार देणारच आहे परंतु या गोष्टीसाठी मला त्यांनी बोलवलं तर मी नक्की त्यांना जाऊन या सगळ्या गोष्टी त्यांच्या उघड करील ही खूप गंभीर बाब आहे आणि व्यवस्थित आणि निष्कलंक जर निवडणूक करायची असेल तर या सगळ्या गोष्टी ह्या याद्यांमधनं जाणं फार गरजेचं आहे इतकंच आपल्याकडनं या सर्व माध्यमांकडनं आपल्याकडनं या सर्वांना कळावं एवढीच याच्यामागची स्पष्ट आणि साधी भूमिका आहे बाकी मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की जेव्हा निवडणूक पार पडते म्हणजे साधारणतः मतदान केंद्रावरती मतदान पूर्ण होतं संध्याकाळी सहा वाजता जेव्हा जे काही मशीन असतं हे ज्यावेळेस सील केलं जातं त्यावेळेस प्रत्येक पक्षाचा बूथ एजंट हा त्या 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 मतदान केंद्रातल्या खोलीमध्ये उपस्थित असतो प्रत्येक खोलीमध्ये मतदारांची संख्या ठरलेली असते या खोलीमध्ये साधारणतः सातशे मतदार होणार या खोलीमध्ये आठशे मतदार होणार या खोलीमध्ये नऊशे मतदार होणार प्रत्येक बूथ एजंट त्या खोलीत दा असणाऱ्या मतदारांची मतदार यादी हातामध्ये घेऊन तो व्यक्ती कोण कोण मतदान करून गेलं याच्यावरती टिक मार्क करत असतो म्हणजे त्याच्याकडे असणारी माहिती ही ऑथेंटिक असते त्याच्यामध्ये कुठेही वाव नसतो टक्केवारी वाढण्याचा किंवा कमी होण्याचा ती प्रॉपर आणि एकदम खरी माहिती असते आणि ज्या शाळांमध्ये किंवा जिथे ह्या सगळ्या व्यवस्था आहेत त्या केंद्रामध्ये सगळ्यात शेवट त्या बोर्डावरती सपोज जर सातशे मतदार त्या खोलीमध्ये मतदान करणार असतील त्यापैकी साधारणतः चारशे सत्याऐंशी मतदार तिथे जर मतदान करून गेले असतील तर त्याच्यामध्ये वर्गावरी लिहिलेली असते निवडणूक अधिकाऱ्याकडनं की चारशे सत्याऐंशी पैकी इतके इतके पुरुष झाले इतके इतके महिला मतदान करून गेल्या तर याचा डाटा हा ऑथेंटिक असतो गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे मतदान झालं किंवा जे काही वेगवेगळ्या पद्धतीने जिल्हाधिकाऱ्यांकडनं हळूहळू टक्केवारी वाढवत गेले याच्यावरती खरा संशय की ज्यावेळेस मतदान पार पडलं त्यावेळेस सुरुवातीला साडेपाच वाजता बावन्न टक्के मतदान पार पडलं म्हणून बातमी आली मतदान साडेपाच नंतर सहा वाजेपर्यंत कार्यकाल फार कमी असतो आणि तुम्ही सर्वांनी माध्यमांनी पाहिलेलं आहे की कुठल्याच मतदान केंद्रावरती तेवढी गडबड किंवा घाई किंवा गर्दी नव्हती पाच टक्के मतदान सहा वाजेपर्यंत कंप्लीट होऊन सत्तावन्न टक्के मतदान झाल्याची नोंद ही अधिकृत प्रेसला मिळाली त्याच्यानंतर चार पाच दिवस उलटले नाही तर ते बासष्ट टक्क्यावरती गेलं आणि ज्या दिवशी वास्तविक मतदान मोजणी क्रिया पूर्ण झाली त्या दिवशी ती आकडेवारी सहासष्ट टक्क्यापर्यंत पर्यंत पोहोचली गेली हा जो मधला कार्यकाल किंवा जे मतदार वाढले हे वाढले कसे हा खरा संशय की आम्हाला तो माझ्या म्हणजे मी एक उमेदवार आहे माझ्या पक्षाची कदाचित ती भूमिका नसेलही पण मी एक उमेदवार म्हणून आज मी विचार करतोय की मी पूर्ण अभ्यास केलाय मी आता परीक्षेला जाणार आहे आणि त्याच्या अगोदर माझ्या पुढे वाचणाऱ्या एखाद्या विद्यार्थ्याचा जर पेपर सेट करून ठेवलेला असेल तर नक्कीच तो माझ्यापेक्षा दोन मार्क जास्त घेऊन पुढे जाणार आहे जी ऑपॉर्च्युनिटी मला मिळणार आहे ती ऑपॉर्च्युनिटी ज्यांनी अभ्यास केला नाही त्याच्या ताब्यात जाणार आहे ही शोकांतिका आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींचे संशय जे तुमच्यासमोर मी उपस्थित करतोय या अनुषंगाने फेअर निवडणूक होणे फार गरजेचं आहे या दृष्टीने या गोष्टींवरती कटाक्षाने ह्या सगळ्या गोष्टी सांभाळल्या गेल्या पाहिजेत पाहिल्या गेल्या पाहिजेत कारण कुठल्याही निवडणुकीचा पुन्हा पुन्हा मी तुम्हाला सांगतोय की मुख्य रक्तवाहिनी ही मतदार यादी आहे की ज्या मतदार यादीवरती त्या उमेदवाराचं भवितव्य ठरत असतं आणि दुसरी आपण दु मेंदू म्हणा किंवा ब्रेन म्हणा तो असतो प्रभाग रचनेचा भाग की ज्या ह्या दोन गोष्टी जर त्या उमेदवाराला साजेच्या असतील तरच त्याला ते निवडणूक जिंकणं हे शक्य होत असतं प्रभाग रचना होऊन गेलेली आहे त्याच्यावरच्या तक्रारी संपलेल्या आहेत प्रभाग रचनाची प्रारूप सोडून आता मुख्य भूमिका आलेली आहे की प्रभाग आता कसा झालेला आहे मतदार याद्या अजूनही जाहीर नाहीत शासनकता काय येते की आज दोन दिवसापूर्वी महानगरपालिकेने घोषित केलेलं आहे की आ, के दोन डिसेंबर ही अंतिम आरक्षणाची तारीख असणार आहे सहा नोव्हेंबर ही मतदार याद्या जाहीर करण्याची तारीख असणार आहे मग जर इतकाच जवळ वेळ आलेला आहे आणि माझ्याकडनं जर अशी काही माहिती मिळत असेल तर त्या अनुषंगाने एखादा प्रयत्न त्यांना करायला काही हरकत नाही जेणेकरून सगळ्याच उमेदवारांचं त्याच्यामध्ये भलं होणार आहे आणि मला वाटत नाही की कोणत्याही पक्षाचा जरी उमेदवार असेल तरी या गोष्टीला हा विरोध करेल विरोध जो करेल तो नक्कीच याला फॉर आहे आणि त्यांनी हे सगळं घडवलं हे न कळणे इतपत महाराष्ट्रातले किंवा खडकवासला मतदारसंघातले आणि प्रामुख्याने प्रभाग क्रमांक चौतीस मधले लोक मूर्ख नाही हे त्यांनी समजून घ्यावं मी सोडून माझ्या राजकीय पक्षामध्ये काम करणारे इतर जे इच्छुक उमेदवार आहेत तेही या मतदार याद्यांवरती आता काम करतायत प्रत्येकाची भूमिका ही होती की जेव्हा प्रभाग रश्मीची मतदार यादी आपल्या हातामध्ये येईल त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये काय असेल ते आठ ते दहा दिवसामध्ये तक्रारी नोंदवू पण झालंय काय की पूर्वी वॉर्ड पद्धत होती एक किंवा दोन मत उमेदवार असायचे पंधरा हजार वीस हजार इतकीच मतदारसंख्या असायची आज वास्तव काय की जवळपास त्र्याऐंशी हजाराचा हा प्रभाग क्रमांक चौथी ज्यामध्ये मी इच्छुक आहे तो त्र्याऐंशी हजाराचा हा डिक्लेअर वोटर लिस्टचं नाव आहे पण ही जनगणना कधीची आहे ही दोन हजार अकराची जनगणना आहे वास्तव मतदान इथं किती होणार आहे हे जवळपास एक लाख चोवीस हजाराच्या आसपास होणार आहे मग ही जे चाळीस पंचेचाळीस हजारचा जो फरक पडतो याच्यामध्ये ऑथेंटिक कोण बोगस कोण हे शोधण्याला उमेदवाराला तेवढा वाव मिळणार नाही कारण तक्रार निवारणासाठी फक्त दहा दिवसाचाच कालावधी अवेलेबल असतो त्यामुळे ज्या दिवसापासून निवडणुका जाहीर झाल्या त्या दिवसापासून आज ताग्यात आम्ही या मतदार यादींवरती काम करायला सुरुवात केलेली आहे